हैदराबाद गॅजेटसह विविध मागण्या मान्य केल्याने बीडच्या शिवाजी चौक शिवतीर्थ येथे कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून फटाके वाजवून आनंद उत्सव साजरा केला. सदरील आनंद उत्सव आज मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान केला आहे. मराठा आरक्षण हे कुणबीमधून ओबीसीमधून कुणबी आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन करत होते. मात्र यानंतर सरकारने काही मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्या आहेत. त्यामध्ये हैदराबाद गॅजेटला मंत्रिमंडळ उपसमितीची मान्यता मिळाली. मराठा आंदोलकावरील सर्व गुन्हे सप्टेंबर अखेर मागे घेणार आहेत. सातारा गॅझेट हे महिनाभरात लागू करणार आहेत. आंदोलनासाठी बलिदान देणाऱ्यांना सरकार 15 कोटीची मदत देणार आहे. 58 लाख कुणबी नोंदींच्या याद्या ग्रामपंचायतीत लावण्यात येणार आहेत. या संदर्भात या मागण्या मान्य केल्याने बीड शहरातील शिवाजी चौक शिवतीर्थ या ठिकाणी कार्यकर्ते, पदाधिकारी, मराठा बांधव यांनी गुलाल उधळून फटाके वाजवून पेढे वाटून मोठा आनंदोत्सव साजरा केला.